आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कुरुंदवाड तालुका शिरोळ येथील नवभारत शिक्षण मंडळ संचलित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी संचित बंडगर याची गोवा येथे होणाऱ्या मॉडर्न पेंटाथलॉन या खेळ प्रकारात राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. संचित बंडगर याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयात अकरावी विज्ञान शाखेत शिकत असणारा विद्यार्थी संचित बंडगर यांनी अहिल्यानगर येथे झालेल्या सतरा वर्षाखालील मॉडर्न पेंटाथलॉन या खेळ प्रकारात तृतीय क्रमांक पटकावला, तर गोवा येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. संचित याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालयातून अनेक खेळ प्रकारांमध्ये खेळाडूंची घौडदौड सुरूच असून खेळ प्रकारात महाविद्यालयाचा चढता आलेख दिसून येत आहे. महाविद्यालयातून खेळाडूसाठी सर्व सोयी व सुविधा पुरवून प्रोत्साहन देण्यात येते. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या चांगल्या खेळाडूंसाठी अतिशय उत्तम प्लॅटफॉर्म या शैक्षणिक संस्थेतून मिळत असल्याने परिसरातून या महाविद्यालयाला कायमच पसंती दिसून येते. या खेळाडू संस्थेचे संचालक माननीय श्री गौतम पाटील, कार्याध्यक्ष माननीय श्री गणपतदादा पाटील, उपसंचालक श्री डी एस माने, शालेय समितीचे अध्यक्ष सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे पाटील, क्रीडा शिक्षक श्री एस एस गडदे, महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मार्गदर्शन लाभले. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.